तर नमस्कार, मी Mukunda Gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, तुमच्यासाठी खूपच आनंदाची बातमी आहे. बघा, बांधकाम कामगारांना मिळणार एक लाख रुपये. बघा, आणि या सुविधा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा. बघा, आता बांधकाम कामगारांना एक लाख रुपये मिळणार आहेत आणि सुविधा मिळणार आहेत. आता त्या कोणकोणत्या सुविधा त्या जाणून घेण्यासाठी तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. तत्पूर्वी माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या एम जी मराठी इन्फॉर्मेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला महाराष्ट्रातील नवनवीन योजना व इतरही माहिती लवकरात लवकर पोहोचेल तुमच्या मोबाईलवरती. तर चला तर मग तुमचा वेळ न वाया घालवता सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर बघा तर बघा बांधकाम कामगार मंडळ बांधकाम क्षेत्रातील कामगारांसाठी विविध प्रकारच्या कल्याणकारी योजना राबवत असते. बघा, यातीलच एक योजना म्हणजे अटल बांधकाम कामगार आवास योजना. बघा, या योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांना पन्नास हजार रुपयांचे अर्थसहाय्य दिले जाते. बघा, त्याच्यानंतर आता त्यात वाढ करण्यात आली असून बघा बांधकाम कामगारांना अजूनही काही सुविधा देण्यात येणार आहेत. त्याच्यानंतर बघा, त्याबद्दल आता सविस्तर माहिती आपण समोर पाहणार आहोत. तर त्याच्यानंतर बघा, आता अटल बांधकाम कामगार आवास योजनेअंतर्गत राहायला स्वतःची जागा नसलेल्या बांधकाम कामगारांना जागा खरेदी करण्यासाठी पन्नास हजार रुपयांचे अर्थसहाय्य दिले जात होते. आता बघा, आता या रकमेचे दुप्पटीने बघा या रकमेचे दुपटीने वाढ करून हे अर्थसहाय्य एक लाख रुपये करण्याचा निर्णय नुकताच घेण्यात आला असल्याच्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे. त्याचबरोबर प्रत्येक तालुक्यात स्थापन करण्यात आलेल्या कामगार सुविधा केंद्रातून कामगारांना सर्व योजनांची अर्ज स्वीकृती करून घेण्यात येणार आहे. त्याच्यानंतर बघा, तसेच बांधकाम कामगाराबद्दल नव्वद दिवसांचे प्रमाणपत्रही बांधकाम कामगारांना देण्यात येईल. कामगारांना देण्यात येणाऱ्या वस्तूंमध्ये कामगारांच्या गरजेप्रमाणे आवश्यक असणाऱ्या नवीन वस्तूंचाही समावेश केला जाणार आहे. तर बघा, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद करतो. आणि बघा, बांधकाम कामगारांना हे जे आता मी माहिती सांगितली त्यांना एक लाख रुपये मिळणार आहेत आणि या सुद्धा सुविधा जे मी सांगितले त्या मिळणार आहेत. तर बघा, हे सर्व माहिती तुम्ही योग्यरित्या समजली असेल असं मी समजतो. आणि मित्रांनो, पुन्हा भेटू एका नवीन योजनेमध्ये एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा विनंती आहे की तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या योजनांची माहिती मिळवण्यासाठी आपल्या एम जी मराठी इन्फॉर्मेशन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग धन्यवाद.